गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलंच आहे ना, या पूर्ण ब्रह्मांडामध्ये जर मनुष्याचं शरीर आहे ना, ते सुंदर बनवण्याचं कार्य कोण करत असतं बरं? हे सुंदर बनवण्याचं कार्य करतं ती रोजची आपली आंघोळ. आणि हे आंघोळ करताना मनुष्याने काही नियम अटी करायला हव्यात. मनुष्याच्या जीवनामध्ये काही नियम आहेत. जर हे नियम आपण जर शास्त्राचा जर विचार केला ना, बघा ऋषी मुनी हे नियम पाळत असत, कधी त्यांना तुम्ही आजार झालेले पाहिलेले आहेत का? त्यांच्या जीवनामध्ये एवढी सुंदरता होती ना, ती सुंदरता आजही आपल्या जीवनामध्ये आपल्याला निर्माण करायला लागेल. आणि हे निर्माण आहे ना, ते आपण या गरुड पुराणानुसार करू शकतो. एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, जे लोक आंघोळ करतात ना, हे नियम पाळतात, त्यांच्या घरी लक्ष्मी आहे ना, ती सदैव कायम वास करते. जर आपल्या कर्मकांडामध्ये काही गोष्टी लक्षात ठेवल्या ना, ते आध्यात्मिकापेक्षा जास्त फायदा आपल्याला मिळू शकतो. म्हणजे कधी कधी आपण म्हणतो ना की मी भरपूर भक्तिमार्ग करून सुद्धा माझ्या जीवनामध्ये मला सुख नाही, सदैव माझ्या जीवनामध्ये दुःखच असतं, एवढं मी कामधंदे करतो, माझ्या जीवनामध्ये पैसा टिकत नाही. पण vastushastra मध्ये काही अशा गोष्टी आहेत ना, त्याचं आपण नियमबद्ध पद्धतीने पालन केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. पण कधी कधी होतं काय की मनुष्य एवढ्या अहंकारामध्ये असतो ना, या गोष्टींना तो मानत नाही आणि आपल्याच धुंदीमध्ये हे जीवन जगतो. मग त्याला दुःखाला सामोरे जावंच लागतं ना, आयुष्यभर त्याला पश्चाताप करावं बसत लागतं. म्हणून एकदा भगवान विष्णू माता लक्ष्मीसोबत बघा ब्रह्मांडामध्ये फिरत होते. लक्ष्मी मातेनं पाहिलं की सर्व लोक गंगेमध्ये स्नान करत आहेत आणि हर हर गंगे असं म्हणत आहेत, पण प्रत्येकजण दुःखामध्ये आहे, प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये दुःखी आहे. मग तेव्हा बघा लक्ष्मी मातेनं भगवान विष्णूंना विचारलं की इतक्या वेळा गंगेत स्नान करून सुद्धा त्यांची पापं, त्यांची दुःख नष्ट का होत नाहीत बरं? आता गंगेमध्ये तथ्य राहिलेलं नाही का? यावर विष्णू म्हणाले, गंगेत तेवढी शक्ती आहे, पण या लोकांनी गंगेचं पावित्र्य जपलं नाही, म्हणून त्यांना सतत कोणत्या ना कोणत्या दुःखांचा सामना करावा लागतो. जर ते गंगेचे पावित्र्य जपत नाहीत ना, तर त्यांना फायदा कसा होणार बरं? लक्ष्मीजींनी आश्चर्यानं विचारलं की त्यांनी स्नान कसं केलं नाही, आंघोळ करून सगळेजण जात आहेत, त्यांचे शरीरही अजून कोरडं झालेलं नाही. भगवान विष्णू म्हणाले की हे लोक फक्त पाण्यात बुडकी मारून येत आहेत, मी उद्या त्याचं रहस्य सांगेल. नदीजवळ एक मोठा आणि खोल खड्डा होता आणि भगवान विष्णूंनी त्या लीलेतून म्हाताऱ्याचं रूप धारण केलं आणि त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडले. जणू काही माणूस चालत असताना आहे ना त्या खड्ड्यामध्ये पडला आणि प्रयत्न करून सुद्धा बाहेर पडू शकले नाही. त्यांनी लक्ष्मीजींना समजावलं आणि त्यांना खड्ड्याजवळ बसवलं आणि सांगितलं, तुम्ही लोकांना हाका मारत राहा, बघा केविलवाणा चेहरा करा की माझ्या म्हाताऱ्याला वाचवा, माझ्या पतीची सुटका करून त्यांचे प्राण वाचवा, आम्हा दिनांना मदत करावी. आणि भगवान विष्णूंनी हे देखील समजावून सांगितलं की जेव्हा कोणी मला खड्ड्यातून बाहेर काढण्यास तयार असेल ना, तेव्हा फक्त असं सांगा की माझा पती पूर्णतः पुण्यवान आहे. जे पुण्यवान आहेत ना त्यांनीच माझ्या पतीला स्पर्श करायचा आहे. जो पुण्यवान नाही, पापी आहे, त्याने जर चुकून हे माझ्या पतीला स्पर्श केला ना तर तो जळून भस्म होईल. बघा, भगवंताची जेव्हा लीला असते ना तेव्हा सर्व काही संलीन असतं, सर्व काही सर्व काही घडलेल्या गोष्टी असतात. त्यामुळं जो पुण्यवान आहे त्यानं स्पर्श करावा असं म्हणून लक्ष्मीजींनी तथास्तु म्हटलं. लक्ष्मीजी खड्ड्याच्या काठावर बसल्या आणि भगवान विष्णूंनी त्यांना जे काही शिकवलं होतं ना, जे काही सांगितलं होतं तशाच प्रकारे त्या करू लागल्या.
गंगेत आंघोळ करून लोकांचे टोळकेच्या टोळके येत होते आणि सुंदर मुलींना असं बसलेलं पाहून अनेकांच्या मनामध्ये पापाची भावना येत होती. काही लोकांनी लक्ष्मीजींना असंही म्हटलं की म्हाताऱ्याला मरू दे, तू व्यर्थ का रडत आहेस बरं? तो काही दयाळू स्वभावाचे पुरुष सुद्धा होते. त्यांनी म्हाताऱ्या पतीला हात देण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण लक्ष्मी देवीनं बघा, लक्ष्मी देवीनं म्हणणं ऐकून तेही थांबले नाहीत. त्यांना वाटलं की गंगेत स्नान करून आलो ना तर काय झालं, आपण तर निश्चितच पापी आहोत, पण मदत करताना आपण जळून राख झालो तर, म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली होती. शेकडो आले शेकडो गेले, पण लक्ष्मीजींना विचारत आणि लोक तिथून निघून जात. संध्याकाळ झाली तेव्हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणाले, बघा कोणीतरी खऱ्या मानानं गंगेत स्नान करायला आलं आहे का बरं? त्यानंतर काही वेळाने एक तरुण आहे ना, हर हर गंगे म्हणत तिथे आला. लक्ष्मीजींनी त्याला तेच सांगितलं. त्या तरुणांनी ते मान्य करून येणं केलं आणि त्यानं भगवान विष्णूंना बाहेर काढण्याची तयारी सुद्धा दाखवली. लक्ष्मीजींनी त्यांना थांबवलं आणि म्हणाल्या, पुत्र, तू जर पूर्णपणे पुण्यवान नसशील ना तर माझ्या पतीला स्पर्श कर, नाहीतर तू जळून भस्म होशील. अगं म्हातारे, तू मी पापी असण्याचा संशय का घेतेस बरं? दिसत नाही का मी गंगेत स्नान करून आताच परत आलो आहे. गंगेमध्ये उडी मारून कधीही पाप राहतात का बरं? मी आताच तुझ्या नवऱ्याला बाहेर काढतो. तरुणाने उडी मारून वृद्धाला वर उचललं आणि बाहेर वृद्ध येतात. भगवान विष्णू आणि लक्ष्मींनी त्यांचं खरं रूप प्रकट करून त्यांना दर्शन देऊन धन्य केलं. भगवान विष्णूजींनी माता लक्ष्मीला सांगितलं की इतक्या लोकांपैकी फक्त यानेच गंगे स्नान केलं आहे. या दृष्टांतानुसार होतं काय, जी श्रद्धा ठेवतात ना, केवळ अभिमानापुरतं गंगे स्नान करतात, त्यांना खरं फळ कधीच मिळत नाही. बघा आता कुंभमेळा झाला, त्या कुंभमेळ्यामध्ये करोडो लोकांनी स्नान केलं. कोण कशाच्या संदर्भात गेलं होतं, कोण पैसे कमवण्याच्या संदर्भात गेलं होतं, तर कोण तो कुंभमेळा बघायला गेला होता. पण खरं गंगे स्नान करण्यासाठी जो कोणी गेला होता ना, त्यालाच ते पुण्य लाभणार आहे. म्हणून याचा अर्थ आहे ना असा नाही की गंगा स्नान व्यर्थ जातं, पण गंगा स्नानाचं पुण्य खूपच आहे ना. यानंतर भगवान विष्णूजी आणि माता लक्ष्मी यांनी म्हणाले, आता मी तुम्हाला बारा गोष्टी सांगणार आहे. स्नान करताना जो या बारा गोष्टी लक्षात ठेवतो ना तो कधीच दुःखी राहत नाही. त्यांच्या घरामध्ये तुझा म्हणजे लक्ष्मीचा कायम वास राहतो. त्यांच्या जीवनामध्ये अपार संपत्ती येते. घरात कधी भांडणं होत नाही. यानंतर भगवान विष्णू त्या गोष्टी सांगू लागतात आणि देवी लक्ष्मी खूप लक्षपूर्वक ऐकू लागते. म्हणून या बारा गोष्टी आहेत ना त्या अतिशय काळजीपूर्वक ऐका. भगवान विष्णू म्हणतात या या ज्या बारा गोष्टी आहेत त्या प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये लक्ष्मीचं वातावरण निर्माण करणार आहेत, म्हणून त्या काळजीपूर्वक ऐका. विष्णू म्हणू लागतात की स्नान केल्यानं शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहतं ना, म्हणून आंघोळीमुळं चेहऱ्याची चमक आणि शारीरिक आकर्षणानं ते आकर्षण वाढतं ना. या दैनंदिन कर्मकांडामध्ये काही गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर आध्यात्मिकापेक्षा जास्त फायदा आपल्याला मिळू शकतो. म्हणून आंघोळ करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पहिली गोष्ट म्हणजे स्नान केल्यावर शुद्ध झाल्यावर आपण पूजा वगैरे सर्व काही करण्यामध्ये सक्षम होतो ना. म्हणूनच सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही स्नान केलं ना तर तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील आणि भगवंतामध्ये तुमचं मनसुद्धा लागेल. स्नान केल्यानं हे गुण प्राप्त होतात असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे सौंदर्य, शुद्धता, आरोग्य, निरागसता आणि बुद्धिमत्ता आहे ना, हे सर्व काही आपल्याला स्वाधीन होतं. म्हणून ज्यांना संपत्ती आणि आरोग्य हवं आहे त्यांनी प्रत्येक ऋतूमध्ये आणि दररोज स्नान करावं, कारण घाणेरड्या व्यक्तीकडं कधीही लक्ष्मी टिकत नाही आणि लक्ष्मी काढता पायच घेते ना. म्हणूनच सकाळी स्नान केल्यानं पापे नष्ट होऊन पुण्य मिळत असतं असं शास्त्र सांगतं. म्हणजे सकाळी आंघोळ करणाऱ्याच्या अवतीभोवती नकारात्मक शक्ती फिरकत नाही. त्यामुळं सकाळी आंघोळ करण्याचा सल्ला आहे ना तो प्रत्येक जण देत असतो. आजारपणामध्ये आंघोळ आहे ना ती डोक्यापासून खाली करावी. ओल्या कपड्यांना अंग पुसून घेणं म्हणजे एक प्रकारची आंघोळ असंही म्हणतात ना. म्हणूनच सकाळी सूर्य येण्यापूर्वी आंघोळ करणं हे चांगलं मानलं जातं. म्हणून कधीही आपल्या जीवनामध्ये किती जरी रात्रीचं जागरण झालं तरी सूर्य उगवण्याच्या नंतर कधीच उठू नये. म्हणून अंगावर तेल आणि मळमळ लावून नदीत आंघोळ करण्यास मनाई आहे. त्याऐवजी नदीतून बाहेर पडून तीरावर शरीर स्वच्छ करणं आणि नंतर नदीत डुबकी मारण्याचा सल्ला दिला जातो.
म्हणून घाटावरील पाणी आहे ना, ज्या ठिकाणी कपडे धुतात ते अशुद्ध मानलं जातं, त्यामुळं तिथून काही अंतरावर स्नान करावं. नदीत आंघोळ केल्यानंतर लगेच सूर्याला ते अर्घ्य द्यावं आणि हे अतिशय पुण्याची बाब आहे ना. म्हणून व्यक्तीच्या जीवनामध्ये कधीही संकट येत नाहीत. सूर्यनारायण अशा व्यक्तीवर प्रसन्न राहतात. अशा व्यक्तींची कीर्ती आहे ना ती प्रतिष्ठा लवकर वाढू लागते. सूर्याप्रमाणे तेज वाढतं ना. म्हणून पवित्र नद्यामध्ये कपडे धुण्यास मनाई आहे. म्हणून नदीत कोणत्याही प्रकारची घाण टाकू नका. नळाच्या पाण्यापेक्षा झऱ्याचं पाणी चांगलं आहे, म्हणून नदीचं पाणी झऱ्याच्या पाण्यापेक्षा चांगलं आहे. आणि तीर्थक्षेत्राचं पाणी आहे ना ते नदीच्या पाण्यापेक्षा चांगलं आहे. म्हणून गंगाजल आहे हे तीर्थक्षेत्राच्या पाण्यापेक्षा चांगलंच मानलं जातं ना. म्हणून गंगा माता म्हणते की स्नान करताना कोणालाही माझी आठवण येईल तिथे मी नक्की असेल. यानंतर भगवान विष्णूजी म्हणाले, आता मी तुम्हाला त्या महिलांबद्दल सांगतो ज्या स्त्रिया कपडे काढून आंघोळ करतात. बघा, हिंदू हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी विशेष नियम बनवलेले आहेत आणि यापैकी एक नियम आहे ना तो आंघोळी संबंधी आहे. सामान्य माणसाने या शास्त्राचे नियम पाळलेच पाहिजेत असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे ना. म्हणून त्यामुळं त्यांच्या घरात सुख समृद्धी राहते, सोबत अमाप संपत्ती येते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. वास्तविक पाहता अशा अनेक गोष्टी आपल्या धर्मग्रंथामध्ये लिहिलेल्या गेलेल्या आहेत ज्यांचे आपण शतकानुशतकं पालन करत आहोत, पण तरीसुद्धा त्यांच्या कारणांची संपूर्ण माहिती आहे ना ती आपल्याकडे नाही. अशा नियमांपैकी एक म्हणजे सतत आंघोळ करणं. तुम्ही अनेकदा घरातील काही गोष्टी आहेत ना, काही स्नानाचे नियम ऐकले असतील, पण कधीही कपड्यांशिवाय म्हणजे नग्न अवस्थेमध्ये आंघोळ करू नये. जर आपण पौराणिक कथांबद्दल बोलतो ना तर विवस्त्र स्नान करण्यामध्ये मनाई आहे, कारण मनाई करण्याचंही एक कारण आहे. ते कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या काळाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा गोपिका सरोवरामध्ये स्नान करत असताना त्या विवस्त्र होत्या, तेव्हा बाळकृष्णानं गोपिकांचे सर्व वस्त्रे होते ना ती लपवून ठेवली होती. त्यावेळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांची वस्त्रे लपवली ना आणि गोपिका त्यांची वस्त्र परत घेण्याची प्रार्थना केली, तेव्हा श्रीकृष्णजींनी त्यांना समजावलं की कपडे घातल्याशिवाय कुठेही स्नान करू नये, ही पाण्याची देवता वरुण देवतेचा अपमान केला जातो.
म्हणून तुम्हाला विवस्त्र स्नान न करण्याचा सल्ला दिला जातो. म्हणून आंघोळ करताना तुम्हाला वाटत असेल ना की बंद खोली तुम्हाला कोणी पाहत नाही, तर ते चुकीचं आहे. कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहत असतो ना. जर तुम्ही विवस्त्र होऊन आंघोळ करत असाल तर ते मुख्यतः वरुण देवता आहे ना, जळ देवताचा अपमान करण्यासारखं आहे. म्हणून विवस्त्र आंघोळ केल्यानं तुम्ही पापी होत आहात आणि धार्मिक, आर्थिक आणि शारीरिक नुकसान करून घेत आहात. म्हणून तुम्ही विवस्त्र आंघोळ केल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि तुमची मानसिकता नकारात्मकता होऊ शकते. म्हणून आंघोळ करताना किमान एक कपडा घालायचा सल्ला आहे ना, तो नेहमी शास्त्रामध्ये दिला जातो. त्यामुळं कपड्यांशिवाय कधीच आंघोळ करू नका, तरच ते तुमचे चांगलं होईल. विवस्त्र आंघोळ केल्यानं शरीरातून जी सकारात्मकता ऊर्जा बाहेर पडते ना, आणि त्याचा तुमच्या मनावर तसेच शरीरावर परिणाम होतो. या स्नानाबद्दल गरुड पुराणामध्ये सुद्धा सुंदर वर्णन केलेलं आहे. जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्ही मृत तुमचे पूर्वज असतात ना, तुमच्या आसपास असतात आणि ते तुम्हाला अशा स्थितीमध्ये पाहून शापच देतात ना. म्हणून ज्यामुळं व्यक्तीचं सामर्थ्य संपतं आणि आनंद नष्टच होतो ना, त्यामुळं कधीही विवस्त्र होऊन स्नान करू नये. पुराणानुसार आंघोळीचं पाणी पितरांना जातं आणि नग्न आंघोळ करणं म्हणजे वडीलधाऱ्यांच्या समोर कपड्यांच्या शिवाय आंघोळ करणं असं मानलं जातं. म्हणून शास्त्रामध्ये अशी सुद्धा श्रद्धा आहे की जर कोणी विवस्त्र अवस्थेमध्ये स्नान केलं तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर नाराज होऊ शकते. त्यामुळं तुमच्या कुंडलीतील आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि तुमच्या आर्थिक स्थितीसुद्धा बिघडू शकते. या कारणामुळं तुम्हाला विवस्त्र स्नान न करण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे आणि शास्त्रामध्ये देखील हे निषिद्धच आहे ना. म्हणून जेव्हा आपण स्नान करतो ना तेव्हा एक मंत्र म्हणावा, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती. हा मंत्र आहे ना, प्रत्येकानं म्हणावा. या मंत्रामध्ये एवढी ऊर्जा आहे ना, तुमच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल ती नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, तुमचं आयुष्य सकारात्मक होऊ लागतं. कारण जेव्हा दिवसाची सुरुवात होते तेव्हा दिवसाची सुरुवात आपण आंघोळीपासून करत असतो आणि आंघोळीमध्ये जर आपण एनर्जेटिक बनलो, आपल्या जीवनामध्ये ऊर्जा निर्माण झाली तर पूर्ण दिवससुद्धा शुद्ध जातो, पूर्ण दिवससुद्धा सात्विक जातो. म्हणून वैदिक पद्धतीनुसार दररोज स्नान करताना हा मंत्र म्हणणं शुभ मानलं जातं. म्हणूनच स्नान करताना हा मंत्र म्हणण्याचे खूप फायदे आहेत ना. या मंत्राचा जप केल्यानं स्नान केलेल्या पाण्यात सर्व तीर्थ आलेली मानली जातात. तसंच जप केल्यानं ते पाणीसुद्धा पवित्र होतं. या मंत्रांचा जप केल्यानं पचनक्रियासुद्धा सुधारते. या मंत्रांचा जप केल्यानं सर्व देवी देवतांची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या कुंडलीतील इतर दोषी आहेत ना ते सुद्धा नष्ट होऊन जातात. म्हणून मंत्र जपण्यापूर्वी आंघोळ करणं फार महत्त्वाचं आहे, कारण ते तुमचं मन आणि शरीर आहेत ना ते शुद्ध करत असतात. या पूर्ण माहितीच्या आधारे आपल्या जीवनामध्ये आहे ना आपण काय बोध घ्यावा बरं? आपल्या जीवनामध्ये आहे ना प्रत्येक शरीराला आंघोळ गरजेचीच आहे, पण त्याच्यानुसार जर आपले कर्मसुद्धा शुद्ध असतील ना, म्हणजे ज्या पद्धतीनं आपलं बाह्यरंग शुद्ध पाहिजे त्याप्रमाणे आपलं आत्मरंग आहे ना, आपले आत्मपरिवर्तन आहे ते जर झालं नाही ना तर नुसते आंघोळीचे नियम पाळून काही फायदा नाही. म्हणून आपला अंतरंगसुद्धा शुद्ध व्हायला हवं. आणि हे अंतरंग शुद्ध होईल कधी? जेव्हा समर्थरूपी हे विचार आहेत ना ते आपल्या जीवनामध्ये निर्माण होतील. जेव्हा समर्थांनी सांगितलेल्या नियमांमध्ये आपण राहू, परश्री माते समान परधन भयावं, म्हणजे या गोष्टी आहेत ना या सर्व आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपण निर्माण करू ना, या गोष्टींना चालना देऊ, तेव्हाच खरी भक्ती घडेल ना. आणि भक्ती तेव्हाच घडत असते जेव्हा मनुष्याचे कर्मश्रेष्ठ होतात. म्हणून बाह्यरंगापेक्षा अंतरंगसुद्धा शुद्ध असेल ना तर प्रत्येक उपवास, प्रत्येक व्रत असेल ते मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना परिपूर्ण ऊर्जा निर्माण करत असतं. म्हणून आजही वेळ गेलेली नाही, आपले कर्म शुद्ध ठेवा, भगवंत भेटल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.